कर्जत सुपरफास्ट वेगवान शहराच वेगवान न्यूज चॅनल जिल्हा परिषदेचे उपाध्यक्ष आठवण आली तसा काही मनसेचा पाठिंबा लावरे तो व्हिडिओ या पद्धतीत केली ही तर एक प्रकारे युती धर्माची केलेली गद्दारी आहे आणि आता ते मतांचा जोगवा मागत फिरत आहे की त्यांनी कुठल्या दिवशी बँक बुडाली कुठल्या दिवशी काय आंदोलन झालं किती ठेवीदार आहे किती पैसे आज सुद्धा इथून मी कॉल करावा त्यांनी तोंडपाठ जर सांगितलं तर मी राजकीय जीवनातून संध्यास घेईन आणि यांचा कधी सहभागच नव्हता त्यावेळेला आपण राजकीय व्यासपीठाला कुठे होता आपला उद्देश सुद्धा राजकीय झालेला नव्हता हा विषय तुमच्या ध्यानी मनी पण नव्हता आणि आजही नाहीये फक्त त्याचा राजकीय वापर कसा करता या उद्देशाने तुम्ही प्रेस कॉन्फरन्समध्ये बोलात जे तटकरे खास माणसं आहेत हे झाले यांनी काहीच केलं नाही ह्यांनी काहीच केलं नाही मला आमदार करा मी करतो अहो तुम्हाला आमदार करायचं आहे तुम्ही आव्हान जेव्हा जनतेला किंवा मतदारांना करताय त्यावेळेला संवेदनात्पद तुमच्याकडे होतं तेव्हा तुम्ही ते काय केलं हे सांगा ते तुम्हाला करता आलं नाही स्वतःचा अपेश झाकण्याकरता दुसऱ्यांनी काही केलं नाही आज महायुतीच्या माध्यमातून महेंद्र शेठ थोरवे आपले लोकप्रिय आमदार कार्यसम्राट आमदार जे उभे आहेत यांना विजयी करण्याकरता आम्ही सर्व भारतीय जनता पार्टी शिवसेना राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आर पी आय आणि इतर घटक पक्ष कटिबद्ध आहोत खरंतर आज ही पत्रकार परिषद जी होती ती दोन दिवसापूर्वी आत्ता जे संतोषजी बोर असतील किंवा राजेशसी लाड यांनी अतिशय विस्तृतपणे अनेक मुद्दे मांडले आणि तुम्ही सुद्धा पत्र हेच पत्रकार त्या पत्रकार परिषदेला होते त्यांनी मांडलेले मुद्दे विकास काम त्यांच्या आधीच्या पत्रकार परिषदा सुद्धा आपण बघितल्या तर विकास कुठे झाला आहे विकास दाखवा अशा पद्धतीच्या होत्या मला नेहमी एक आपण जेव्हा सा संगती दोषा म्हणतो तशातला प्रकार तसा काही मनसेचा पाठिंबा त्यांना मिळाला त्यामुळे त्यांनी ती पत्रकार लावरे येतो व्हिडिओ या पद्धतीत केली खरं तर कुठल्याही माणसाने काम करत असताना मी काय केलं माझं उद्देश काय हे सांगितलं केलं पाहिजे परंतु हे अपक्ष उमेदवार जे आहेत खरं तर त्यांना बोलण्याचा अधिकारसुद्धा नाही या गोष्टीवरती महायुतीमध्ये त्यांचे सर्वोच्च नेते अजित पवार साहेब आहेत हा टेक्निकली मुद्दा दाखवून पदाधिकाऱ्यांनी राजीनामे देऊन ते लढत आहेत ही तर एक प्रकार हे युती धर्माची केलेली गद्दारी आहे आणि आता ते मतांचा जोगवा मागत फिरत आहे कुठल्या जीवा मागत आहे जसं आत्ता राजकीय जीवनाचा त्यांचा उल्लेख केला काल दो, मी दोनच विषयावर त्याच्यातल्या बोलणारे काही विकास कामांची आणि पेन कॉपरेटिव्ह अर्बन बँकच्या संदर्भात त्यांनी जो काही त्या दिवशी हे सांगितलं की आम्ही काही पाठपुरावा केला तर पेंट कॉपरेटर सुद्धा त्या संदर्भात सांगायचं तर माझं आजही त्यांना या माध्यमातून आव्हान आहे की त्यांनी कुठल्या दिवशी बँक बुडाली कुठल्या दिवशी काय आंदोलन झालं किती ठेवीदार आहेत किती पैसे आहेत आज सुद्धा इथून मी कॉल करावा त्यांनी तोंडपाठ जर सांगितलं तर मी राजकीय जीवनातून घेईन कारण यांचा कधी सहभागच नव्हता बँक तेवीस सप्टेंबर दोन हजार दहाला पहिली बँकरप्ट झाली आणि त्यानंतर इथे बसलेले कॉम्प्युटरवरचे अनेक माझे सहकारी असतील रमेशजी मुंडे असतील व तु, आपले तुमचे दायनकर साहेब असतील आम्ही मोरच्या इंजिनिअरिंग कॉलेजवर नेला इंजिनिअरिंग कॉलेज बंद पाडलं तीव्र आंदोलन झालं आणि पेन कोऑपरेटिव्ह बँक ही संघर्ष समिती एक वर्षानंतर निर्माण झाली तोपर्यंत आम्ही सत्तोजी होईल पण होते सर्व एक समिती पहिली निर्माण केली आणि खऱ्या अर्थाने कर्जतमधनं पेंड कॉपरेटिव्ह बँकचा संघर्ष उभा राहिला ज्या ठिकाणी पेन कॉपरेटिव्ह जे नावाचं जिथे त्याचं हेडक्वार्टर आहे तिथे सुद्धा संघर्ष निर्माण झाला नाही एवढा मोठा संघर्ष कर्जतमध्ये निर्माण झाला ही गोष्ट आहे दोन हजार दहा सालची जसं राजेशजी म्हणाले त्यावेळेला आपण राजकीय व्यासपीठाला कुठे होता आपला सुद्धा राजकीय झालेला नव्हता पेंड कॉपरेटिव्ह अर्बन बँक हा विषय तुमच्या ध्यानी मनी पण नव्हता आणि आजही नाहीये फक्त त्याचा राजकीय वापर कसा करता या उद्देशाने तुम्ही प्रेस कॉन्फरन्समध्ये बोलला अहो तुम्ही राजकीय जीवनामध्ये चौदा नंतर आलात सतरा ते बावीस जिल्हा परिषदेचे उपाध्यक्ष होता अजून काही सभापती पद असतील या कारकिर्दीत या तुम्हाला लोकांची घरी आठवण आली आज निवडणूक या तोंडावर का आठवण आली तुम्ही सांगता वळसे पाटलांकडे मीटिंग लावली हे लावलं ते लावलं याच्यापूर्वी काय तुम्ही केलं का पेंट कॉपरेटिव्ह बँकेच्या कुठल्या व्यासपीठावर आलेत का ठेवीदारां कधीच आलेले नाही खऱ्या अर्थाने त्याचा पाठपुरावा जर केला असेल तर संघर्ष समितीचे आम्ही के मेंबर असू किंवा वैयक्तिक लेवलला अनेक गोष्टींमध्ये पाठपुरावा केला दोन हजार वीसला जर शासन नियम नवीन आला की ज्या बँका बुडीत निघतील त्याला एक लाखाचं विमा कवरेज असेल त्याच्यावरून एक लाखाच्यावरून ते पाच लाखावर नेलं आणि तो मुद्दा खऱ्या अर्थाने लक्षात आल्यानंतर त्याचा दिल्लीपर्यंत जो आपण आज इथे सुद्धा इथे सगळे बोलत आहोत की बाबा इथल्या महाराष्ट्र लेवलला होईल तर असं नाही केंद्रीय अर्थमंत्री अनुरागजी ठाकूर यांच्याकडे सर्वप्रथम मी स्वतः गेलो आपण पत्रकारांनी बातमी छापल्या आपल्याला माहिती आहे पत्र व्यवहार सुद्धा आहे त्यांच्याकडे मागणी मांडली की पाच लाखामध्ये आमच्या या बँकेला बसवावी त्यानंतर त्यांचं खातं बदललं केंद्रीय अर्थमंत्री बागवट जी साहेब असतील त्यांच्याकडे मग पाठपुरावा जाऊन गेला माझ्या माझे सहकारी ते निवेदन देताना राजेश जी भगत आमच्या तालुका अध्यक्ष होते एक तास आम्ही त्यांच्या केबिन मध्ये बसलो त्यांच्या केंद्रीय फायनान्स फायनान्सनिष्ठ जो आहे आता सचिव त्यांच्याबरोबर चर्चा केली ते पाच लाखामध्ये कसं बसवता येईल यावर चर्चा केली परंतु कुठेतरी राजकारण प्रत्येक गोष्टी आणाचं श्रेयवाद आणाचा या संघर्ष समितीचे सदस्य आपण आहोत परंतु संघर्ष समितीचे त्यावेळेला पहिले अध्यक्ष नरेंद्र जाधव होते त्यांना बाजूला सारून बिवरे हे व्यक्ती म्हणून जे तटकर्यांचे हो खास माणसं आहेत हे झाले आणि त्यानंतर संघर्ष समितीच्या माध्यमातून असं सांगितलं गेलं की आम्ही पैसे मिळवून देऊ संघर्ष समिती आज आपल्याबरोबर आहे आमदार साहेबांनी त्यांना मंत्रालयात येऊन भेटही करून दिली परंतु आम्ही विषय मांडला की पाच लाखापर्यंत जाऊ आपण आणि पाच लाख देऊ त्यावेळेला बिवरेंच्या माध्यमातून थोडासा विरोध केला एक विरोध केला की आपल्याला सर्व पैसे मिळाले पाहिजेत परंतु आज त्यांना लक्षात आलं की पाच लाख तरी आपल्याला मिळाले पाहिजेत नाही तर ता आपले पैसे मिळणार नाहीत म्हणून आता संघर्ष समितीने आपल्याला पूर्णपणे पाठिंबा दिलेला आहे त्यांनाही ती भूमिका पडली परंतु अशा माध्यमातून जेव्हा जी बँक बुडाली त्यावेळेची परिस्थिती आताची परिस्थिती जमीन आसमानाचा फरक आहे त्यामुळे खोटं श्रेय वगैरे करतात कॉपरेटिव्ह बँकेचे जे इथे ठेवीदार मतदार आहेत त्यांना काहीतरी प्रलोभित करायचं मीच पाठपुरावा करता हा धादांत थोटाटेपणा आहे आज त्याला राजकीय करता आमदार साहेबांनी तज्ञ वकील दिला त्याकरता पैसे त्यांना ते लक्षात आल्यानंतर म्हणतं काल येऊन पुन्हा सा, समितीने सा, सांगितलं ना की बाबा आमदार साहेबांनी आम्हाला मदत केली ज्या ज्या राजकीय व्यासपीठावर मदत करता येईल ती त्या त्या लोकांनी केलेली आहे भारतीय जनता पार्टी म्हणून आम्ही केली असेल महेंद्रशेठ थोरवे यांनी शिवसेना म्हणून केली असेल परंतु आपण या प्रक्रियेत कुठेही नव्हता राहायला विषय विकास कामांचा विकास कामांमध्ये जसं आता या वर्कऑर्डर दाखवल्या संतोषजी पंधरा ते आपलं चौदा हो ते एकोणीस आमचंच सरकार होतं शिवसेना भाजप युतीचं आपण नव्हतात त्याच्यामध्ये महेंद्र शेख तोर्वे जरी आमदार नसले तरी शिवसेना हा गटक पक्ष त्यांचा हा होताच ना त्या कामात काही कामं मंजूर झाली आणि पुढे दुर्दैवानी महाविकास आघाडीचं सरकार आलं एक दोन वर्षाकरता दोन अडीच वर्ष ते आपण रामायण सगळ्यांनी बघितलं मंजूर झालेल्या काही कामांना स्थगिती आली काही आर्थिक प्रश्न निर्माण झाले करोना काळचा कालावधी होता परंतु ती लक्षात आल्यानंतर आमदार साहेबांनी आपल्या मतदारसंघातला विकास झाला पाहिजे ह्या दृष्टिकोनातून त्यानंतर पाठपुरावा केला महाविकास आघाडीचं सरकार बदललं नवीन सरकार आलं आणि सगळ्या ह्या सुद्धा काही वर्क ऑर्डर महाविकास आघाडीतल्या कामातल्या सुद्धा आहे परंतु त्यावेळेला त्यांचं मतदारसंघावर लक्ष होतं आणि या सगळ्या एक एकवीसच्या कालावधी किंवा बावीस तेवीसला या सगळ्या गोष्टी मंजूर झालेल्या आहेत म्हणजे या भले प्रस्तावित काम होतं काम अनेक प्रस्तावित होत असतात परंतु प्रत्यक्ष जेव्हा फायनान्स प्रोव्हिजन होते किंवा वर्क ऑर्डर निघते तेव्हा कामाला सुरुवात होते आणि ती ही आमदार साहेबांच्या कालावधीत झाली म्हणून त्यांनी त्याचा उल्लेख केला की तो तो के हा निधी भरीव निधी जो आलाय तो माझ्या कारकिर्दीमध्ये आलाय तर तो खोडून काढण्याचा केविलवाडा प्रयत्न त्यांनी परवा केला निधी हा आमदार साहेबांच्या कालावधीतच आलेला आहे आणि त्यांनी जे त्यांचे बांधकाम सभापती होते ते उपसभा म्हणजे उपाध्यक्ष होते ते त्यांनी सांगावलं हो त्या काळात आम्ही हे भरीव काम केलंय यांनी काहीच केलं नाही यांनी काहीच केलं नाही मला आमदार करा मी करतो अहो तुम्हाला आमदार करायचं आहे तुम्ही आव्हान देवा जनतेला किंवा मतदारांना करताय आज तुमच्यातला एखादा पत्रकार किंवा माझ्यासारखा झाला आमदार झाल्यावर कोणी कामं करेल तुम्ही काम त्यावेळेला हो संवेदनाकपद तुमच्याकडे तुम होतं तेव्हा तुम्ही काय केलं हे सांगा ते तुम्हाला करता आलं नाही स्वतःचा अपयश झाकण्याकरता दुसऱ्यांनी काही केलं नाही म्हणजे असं आपण म्हणतो की दुसरा विद्यार्थी नापास झाला म्हणून मी पास झालो अहो तू कुठला पास झाला दुसऱ्याला मार्क कमी पडले असते असा पण कदाचित धरलं पण तू त्याच्याकरता श्रेष्ठ होत नाही ना हा मुद्दा आहे याच्यामध्ये त्यामुळे त्यांनी जो केलेला केबिल पाहण्याचा प्रयत्न आहे त्यांनी काही होणार नाही भारतीय जनता पार्टी आणि या महायुतीच्या सरकारमध्ये जी कामं झाली आहेत ही जनतेपर्यंत पोचलेली आहेत आणि महेंद्रशेठ यांनी सर्व समाजातील शेवटच्या भारतीय जनता पार्टीचा जो अंत्योदय विचार आहे समाजातील शेवटच्या घटकातील शेवटच्या माणसापर्यंत पोचून त्याच्यापर्यंत विसा विकासाची गंगा गेली पाहिजे हा मंत्र त्यांनी खरोखरी चाल त्या मंत्राच्या मध्ये त्या वाट्यावरती चालले आणि विकास घरोघरी पोचवला म्हणूनच येणाऱ्या वीस तारखेला सर्व कर्जत सहापूर मधली सून्य जनता त्यांच्या भनुष्यबाण या घटनासमोर चिन्ह दाबून प्रचंड बहुमताने त्यांना विजयी करेल आम्हा सरांना आत्मविश्वास आहे आम्ही टीम ते वीस तारखेला संध्याकाळी अहो रात्र काम करू आणि मला विश्वास आहे गेल्या वेळच्या मातींपेक्षा जास्त मार्जिंनी महेंद्र विजयी होतील याची ग्वाही ते आपल्या पत्रकारांच्या माध्यमातून देतो जय हिंद जय महाराष्ट्र तालुक्यातल्या घडामोडींचे अपडेट सर्वात आधी मिळवा कर्जत सुपरफास्ट चॅनलला सबस्क्राइब करायला विसरू नका